ग्रामीण भागात सहकारी तत्वावर स्थापन करण्यात आलेल्या संस्थांमध्ये काम करत असलेल्या संचालक मंडळ आणि कर्मचारी वर्गाने सहकारी संस्थेच्या सदस्यांशी समन्वय साधून काम करत असतील आणि संस्थेच्या कल्याणासाठी प्रयत्न करत असतील तर सहकारी संस्थांचा विकास तर होईलच, पण आर्थिक प्रगतीकडेही वाटचाल होत राहील, असे मत परमानंदवाडीचे डॉक्टर अभिनव ब्रह्मानंद महास्वामी यांनी व्यक्त केले. कागवाड तालुक्यातील शिरगुप्पी गावातील श्री जिनापन्ना चौगले लालबहादूर क्रेडिट सौहार्द सहकारी यांच्या 36व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. भारत आज जगातील सर्वात वेगाने वाढणारी आर्थिक शक्ती म्हणून उदयास येत आहे आणि त्यासाठी देशातील सहकारी संस्थांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. ग्रामीण भागातील आर्थिक सक्षमीकरणात संस्थांची भूमिका कौतुकास्पद असल्याचे त्यांनी सांगितले. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून वार्षिक सर्वसाधारण सभेचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर सहकारी संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून दीर्घकाळ काम केलेल्या निवृत्त अजिता नंदानी दाम्पत्याचा सत्कार करण्यात आला. सत्कार स्वीकारल्यानंतर बोलताना अजित नंदानी यांनी सहकाराशी असलेल्या त्यांच्या संबंधाबद्दल आठवणी सांगितल्या. सहकारी संस्थेचे अध्यक्ष भामण्णा चौगले म्हणाले की, आमची सहकारी संस्था एकूण 11 शाखांमध्ये कार्यरत आहे आणि तिचे 3521 सदस्य आहेत. सहकारी संस्थेचे खेळते भांडवल 144 कोटी रुपये आणि ठेव 128 कोटी रुपये आहे. त्यानुसार त्यांनी सभासदांना 63.37 कोटी रुपयांचे कर्ज वाटप केले आहे आणि चालू आर्थिक वर्षात 1.85 कोटी रुपयांचा निव्वळ नफा मिळवला आहे. त्यांनी सांगितले की नफ्याच्या 25% रक्कम सभासदांना वाटली जाईल, असे त्यांनी सांगितले. यावेळी संस्थेच्या मुख्य शाखेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विद्यासागर चौगले यांनी अहवाल वाचून दाखवला. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष शालन पाटील, CBKSS कारखान्याचे संचालक महावीर कातराळे, अनंत पडनार, संजय माने, राजू नांद्रे, बाहुबली हाडेंगे, जितेंद्र सांगले, बसगोंडा पाटील, विरूपाक्षी आरी, बाबासाहेब कवटगे, निलेश देसाई यांच्यासह संस्थेचे सर्व संचालक, शाखा सल्लागार, संचालक मंडळ, सर्व सहकारी सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. सल्लागार समिती, कर्मचारी, सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. कर्मचारी निकिता मगदुम यांनी स्वागत व भाषण केले. कर्मचारी प्रकाश कुंभार यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.